म्हणजे जे पैसे त्यांनी टाकले लाडकी बहीणमध्ये ते पैसे त्यांनी तिकडं लावायला पाहिजे होते. दहा हजार रुपये ते पण मी स्वतः तो फॉर्म भरला आहे.
मग
आजपर्यंत काही नाही पैसे आले नाहीत ते पण.
लाईट तर काय रात्री बाराला पण येते, सकाळी आठ वाजेपर्यंत, सात वाजेपर्यंत असं चालते.
दोन हजार एकोणीसला कर्जमाफी जाहीर झाली आपल्याकडे, त्याचा फायदा मिळाला का तुम्हाला?
त्याचा फायदा मिळाला, बाकी लोकांना नाही मिळाला.
कसं शेतकऱ्याला परवडणार? व्यापाऱ्यांचा भाव, व्यापाऱ्यांचा मोठ्या प्रमाणावर ती लूट असते ती, कारण शेतकरी एकजूट होत नाही.
गव्हर्नमेंटचं नियंत्रण पाहिजे की आज दोन हजारचा जो रेट आहे हा दोन हजारनेच घेतला गेलेला पाहिजे.
हम्म.
परंतु याचा तोटा शेतकऱ्याला खूप मोठ्या प्रमाणावर होतो आहे. शेतकरीच्या पाठीशी सरकार जर उभं राहिला नाही तर शेतकरी मरेल.
नमस्कार. आपल्या राज्यभरात ज्या शिरपूर पॅटर्नची चर्चा झाली होती त्या शिरपूर तालुक्यात आज आपण आहोत. शिरपूर तालुक्यातल्या तरडी गावामध्ये. हे गाव मुख्यतः केळी आणि पपईसाठी ओळखलं जातं, तसंच कापूस देखील मोठ्या प्रमाणात होत असतो. तर नेमकं निवडणुकीच्या अनुषंगानं या तरडी गावातले शेतकरी काय विचार करतायत, नेमके काय प्रश्न आहेत, कोणत्या प्रश्नांवर यंदाच्या निवडणुकी फिरण्याची शक्यता आहे, हेच आता आपण या शेतकऱ्यांच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर, नेमकं काय प्रश्न आहेत आपल्या मतदारसंघातले, आपल्या गावातले, की जे आता सध्या चर्चेला आहेत?
आता आता नि निवडणूक चालू आहेत तर मॅक्झिमम याचा अगोदर बऱ्याच अनाऊन्समेंट झालेल्या आहेत, जसे काही आता वीज बिल माफ करणे, त्याच्यानंतर आज लाडकी बहीण योजना हे त्यांनी राबवली, पण रा लाडकी बहीण योजना राबवल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना समस्यांना तोंड द्यावं लागलं आहे.
हम्म.
जसं आता ड्रीप इरिगेशनचे जे सबसिडी येते ते शेतकऱ्यांच्या अकाउंटला, बऱ्याच शेतकऱ्यांच्या अकाउंटला अजून पडलेली नाही आहेत.
हम्म. म्हणजे जे सांगितलं जातं की लाडकी बहीण योजनेसाठी सगळं अनुदान बाकीचं वळ वळवलंय आणि ते लाडक्या बहिणींच्या माध्यमातून दिलं जात आहे, त्याचा फटका तुम्हाला बसतोय
हो, शेतकऱ्यांना, बऱ्याच शेतकऱ्यांना हा फटका बसलेला आहे.
काय ते?
लाडक्या बहिणीमुळं मजूर वर्ग येत नाही.
हम्म.
परत हे जे सबसिडी आहे, जसं काही दादांनी सांगितलं की सबसिडीची आपले ठिबकची इरिगेशनची सबसिडी आहे. परत तरुण वर्ग जो बेरोजगार आहे तिकडं भरती करण्या म्हणजे जे पैसे त्यांनी टाकले लाडकी बहीणमध्ये ते पैसे त्यांनी तिकडं लावायला पाहिजे होते.
हम्म.
कारण की आता बे बेरोजगारी खूप झाली. आता या M pharmacy B M B pharmacy जे मुलं जे घरी फिरत आहे त्यांना रोजगार नाही. आणि शे शेहेचाळीस हजार पन्नास पन्नास हजार कोटी रुपये या सरकार आहे ना हे म्हणजे खर्च करतोय, वायबार खर्च आहे तो.
लाडकी बहीण योजना राबवली हे चांगलं आहे, परंतु याचा तोटा शेतकऱ्याला खूप मोठ्या प्रमाणावर होतो आहे, कारण मजूर मिळणं अवघड झालेलं आहे.
काय वाटतं तुम्हाला यात? काय सगळं बरं चाललं काय?
हे हे निवडणुकीमुळे हे लाडकी बहीण जे दिले आहे ना, यांच्यामुळे शेतकऱ्याला एवढा त्रास झाला आहे तर मजूरच भेटत नाही.
बर.
आणि त्यानंतर अं, शे आपलं श- शेतकऱ्यांना आपलं ज्येष्ठ नागरिक म्हणून हे बी फॉर्म एवढे भरले आहेत लोकांनी, पैसे पळून पळून इकडून तिकडून, ते पण काही पडले नाही.
हम्म, हम्म, हम्म.
काय उपयोग त्याचा?
निवडणुकीपुरतो पुरता आश्वासन देतात ते, नंतर ते जसं आहे तसंच. काँग्रेस आला, भाजप आला, शिवसेनाला सर्व सारखे.
आता तुम्ही रोजगार आणि तरुणांचा विषय काढला. मुख्यमंत्र्यांनी आपले ते अप्रेंटिसशिप योजना काढली होती बघा, दहा हजार रुपये महिन्याला.
दहा हजार रुपये ते पण मी स्वतः तो फॉर्म भरला आहे.
मग?
आजपर्यंत अं, काही नाही, पैसे आले नाहीत ते पण.
मग तुम्हाला कुठं काय इंटर्नशिपसाठी मिळालो का?
रोज बेरोजगार इंटर्नशिपसाठी सहा महिन्याचं होतं ते, दहा हजार रुपये देणार होते.
हा.
आता मागे ते फॉर्म भरले ते, काही नाही आजपर्यंत ते पण काही दखल अंदाज घेतली नाही सरकार.
बरोबर. हम्म. म्हणजे तुम्हाला इंटर्नशिपसाठी बोलवलंच नाही अजून?
नाही नाही, बोलवलं नाही.
बरं, म्हणजे तो निवडणुकीसाठीच होता.
आय बारावी I T आयवरती भरला होता मी तो फॉर्म.
म्हणजे तुमचं I T I पण झालेलं आहे, तरी तुम्हाला अजून इंटर्नशिप नाही आहे.
हो, I T I पण झाले. नाही.
ते लाईट बिल माफ केलं ते पण सांगितलं का? तुमचं झाले का बिलातून शून्य झाले
नाही नाही नाही, लाईट बिल झालं नाही.
लाईट बिलाचं काय ते मागचं बिल तर दाखवते ते याच्यावर पोर्टलवर.
का? भरायला सांगतात का मागचं बिल?
फक्त आता एप्रिलपासून सूट दिलं आहे ना त्यांनी.
हो, मोफत वीज दिले.
हा, मग नंतर मागचं बिल तर पेंडिंग आहे ना, ते तर थकबाकी दाखवतो जे उतार्यावर.
हां, बरं, तुम्हाला भरायला सांगतात का ते?
त्यात भरायला तर काय आतापर्यंत तर काही बोलले नाही, पण ते तर उतार्यावर बोजा राहतोच ना, ते थोडी सुटणार आहे.
हम्म. लाईट असते का?
लाईट तर काय रात्री बाराला पण येते, सकाळी आठ वाजेपर्यंत, सात वाजेपर्यंत असं चालते.
आमच्याकडे आठ आठ दिवसात लाईटच्या वेळ राहतो. मागच्या वेळेस साडे अकरा वाजता लाईट आली, सकाळी चार वाजता जायची.
हम्म. बरं.
मग रात्री शेतकरी काय करणार, केव्हा जाणार, केव्हा खत सोडणार, केव्हा पाणी देणार? खूप मोठे प्रश्न आहे ना.
हम्म, हम्म.
आणि त्यांनी लाईट बिल सूट केलं म्हणे, कुठं लाईट बिल सूट केलं आहे?
नाही केलं अजून. तुमच्याकडे सिंचनाची व्यवस्था आहे का चांगली?
हो, चांगली.
सिंचनाचा शिरपूर पॅटर्न तुमचा एकदम गाजलेला सगळीकडे, चर्चा पण झालेली त्याची.
हो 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 हो
पाणी आहे पण लाईटचा मोठा इश्यू आहे.
हो, मोठा विषय.
लाईटचा एवढा प्रॉब्लेम असतो की लाईट खूप कमी प्रमाणात येते. आली तर रात्रीच्या वेळी येते, अवेळी येते. शेतकरी हाल अपेक्षा करून आपलं रात्रपाळी करून शेतीत जात असतो. शेतीत गेल्यानंतर त्याला सर्वात म्हणजे समजून घ्या हिंसक प्राण्यांचा धोका असतो. त्याला सा साप, विचू, काटा याच्यामध्ये अविरत खूप मेहनत करावी लागते. शेतकऱ्यांना जर चोवीस तास लाईट दिली गेली तर शेतकऱ्याचं जे तरुण वर्ग आहेत, विचू काटे किंवा आमचा याच्याने जे रात्री पाळीला जे जातात, जे साप चावल्याने मरतात. नंतर जी इकडे आमच्या सातपुड्याच्या पायथ्याशी असल्यामुळे या ठिकाणी रानटी प्राण्यांचा वावर असतो, तर बरेच लोक त्यामुळे रात्री मरण पावतात.
हम्म, हम्म.
तर ते माझं एक मत आहे की ते दिवसा लाईट द्यावी.
आमचे महाराष्ट्र बँकवाले जे आहेत ना, आमची एम सुद्धा घेत नाही ते.
हम्म. अच्छा.
कारण की आमच्याकडे पीक कर्ज घ्या भाऊ, तरच आम्ही तुम्हाला एम ए देऊ.
पीक कर्ज घ्या तरच आम्ही तुमचा विमा काढू.
इमे पास करू, तुमचे आमच्याकडे भरा असं नाही दुसरीकडे भरा असं.
नाही, पण असं काही नाहीच आहे ना की कर्जदार ब- म्हणजे तुम्ही कुठल्या असं pik vima काढू शकता.
आणि शेतूमध्ये जर भरलं ना, शेतूवाले पैसे खाऊन जातो, बाकीच्या लोकांची इमे येत नाही.
तुम्हाला विमा मिळाला नाही का मागच्या वर्षी?
आमच्या बँकमध्ये भरलेला मिळाला, पण ज्या बाकी लोकांनी जो शेतूमध्ये भरलेला होता चार पाच लोकांना, त्यांना काही मिळाला नाही.
बर.
म्हणजे कारण की ते पैसे खाऊन जाता आणि वरती पाठवत नाही, मग ते इमे येतील कसं काय?
हम्म. अच्छा.
आणि कर्ज माफीचे सांगतं सरकार, कुठलंही सरकार आला कर्ज माफ करू, त्याच्यामध्ये अटी भरपूर असतात.
हम्म.
ते शेतकऱ्यांना पण ते घोषणा करून देतात कर्ज माफ झाला बा असं
या या वर्षी कर्जमाफीची अपेक्षा होती का?
होती ना.
होते का?
पण या कारण की शेतीमध्ये तेवढं उलाढाल नाही होत सर.
पण काय लाडकी बहीण जाहीर केली आणि सगळं त्याच्या त्याचा धुराळा चालू आहे सगळीकडे आता.
आता बी राहुल गांधी सांगतोय म्हणजे तीन हजारपर्यंत कर्ज माफ करू, पण त्याच्यामध्ये हा तीन लाखापर्यंत, पण त्याच्यामध्ये आटा भरपूर असतात.
तीन लाखापर्यंत. हा.
बाकी शेतकऱ्यांना उडून देतात आणि बाकीच्यांना देत नाही. ज्यांना भरला आहे त्यांना भेटणार नाही,
दोन हजार एकोणीसला कर्जमाफी जाहीर झाली आपल्याकडे, त्याचा फायदा मिळाला का तुम्हाला?
त्याचा फायदा मिळाला, बाकी लोकांना नाही मिळाला.
काही ना मिळाला.
अजून त्या लोकांना बाकीचे ज्यांनी सोसायट्या भरल्या होत्या बिचाऱ्या शेतकऱ्यांनी, त्यांना काहीच मिळालं नाही,
जे रेग्युलर नवं जुनं करायचं त्यांना पन्नास हजार रुपये जाहीर केले होते समजा.
आणि जे
ते काही मिळालं नाही बाकीच्यांना.
नाही, काही शेतकऱ्यांना भेटलेच नाही आणि जे रेग्युलर राहतात
अच्छा.
असं आहे, जे रेग्युलर राहतात ते असेच मरतात, त्याच्यामुळे शेतकरी
त्यांना काहीच देत नाही.
आता काय त्यांचं सरकारच पडलं खरं.
घांगडतो.
त्यानंतर ते नवीन सरकार आलं, नवीन सरकारने सांगितलं की आम्ही देऊ देऊ, अजून पण मिळत नाहीये.
नाही, अजून मिळालं नाही. आणि या सबसिड्या सुद्धा येत नाही आम्हाला या ठिबकच्या.
तुम्ही विचारलं का तुमच्या आमदारांना यापूर्वी कधी केव्हा ते काय झालं ते आमचं मिळणार होतं कर्जमाफीचे पैसे?
आमदारला काही विचारलं नाही आम्ही.
बरं, रेग्युलर जे शेतकरी आहेत त्यांना सरकार जे कर्जमाफी देतो आहे फक्त पन्नास हजार रुपये देतात, बाकीच्यांना तर भेटतच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि रेग्युलरवाल्यांना जास्त अनुदान म्हणजे प्रोत्साहन द्यायला पाहिजे.
हम्म.
जर शेतकऱ्यांना जर रेग्युलरवाल्यांना जर दिलं नाही तर ते पण थकीत होतात.
हम्म. हम्म.
त्यामध्ये कर्ज भरायचे की नाही भरायचे, रेग्युलरवाले पण थकीत होत आहेत.
अच्छा.
आणि जे थकीत आहेत ते तर भरतच नाही, मिळतं या हिशोबाने भरत नाही.
हम्म.
मग त्याची जी भरपाई आहे सगळी रेग्युलरवाल्यांकडूनच भरत भरत तेच भरत राहतात.
अच्छा. तुम्हाला यावर्षी क पीक कर्ज मिळालं का?
पीक कर्ज मिळालं आहे, मी रेग्युलर शेतकरी आहे, दरवर्षाला कर्ज घेतो.
अच्छा. मग तुम्ही दरवर्षी कर्ज भरलं पण म्हणून तुम्हाला काहीच फायदा नाही त्या कर्जमाफीच्या यामध्ये.
हां, भरतो मी, काहीच फायदा होत नाही. रेग्युलर राहून काय उपयोग आहे?
की आम्ही रेग्युलर सोसायट्या भरतो, रेग्युलर पीक कर्ज भरतो, रेग्युलर कर्ज भरणारा मरतो आणि जो कर्जबाजारी आहे त्याला माफ दिलं जातं.
हम्म. हम्म.
यांना पण मग कुठेतरी हे दिलं गेलं पाहिजे ना, सवलत दिली गेली पाहिजे. यांनी जर पैसा भरलेला आहे तर यांना सुद्धा काहीतरी त्यांचा विचार केला गेला पाहिजे, त्यांना सुद्धा सूट दिली गेली पाहिजे.
हम्म.
चार महिन्यापूर्वी बत्तीसशे रुपये केळीला भाव होता.
हम्म.
आज केळीला काही विचारायला कोणी तयार होत नाही. आज तुमच्या हजार रुपये के हे क्विंटलला केळीचा भाव होऊन गेलेला आहे. कसं शेतकऱ्याला परवडणार? जी आज एक बॅग मिळत होती आम्हाला ती पस्तीसशे रुपयाला मिळत होती, आज पाच हजार रुपयाला मिळायला लागली. वॉटर सोल्युबल सोडायला गेला शेतकरी प परवडतच नाही.
हम्म.
कारण हे का होतं की तुम्ही हमी भाव जोपर्यंत देत नाही, केळीला फळबागमध्ये घेतलं, फळबागमध्ये घेतल्यानंतर काय शेतकऱ्याला आतापर्यंत हमीचा भाव कुठे जाहीर केला?
हम्म. हम्म.
जे बोर्डाचा भाव असतो त्याप्रमाणे जर शेतकऱ्याला भाव मिळाला तर शेतकरी राजा खरंच सुखी होऊ शकतो.
केळीचं जसं बोर्ड आहे, केळी बोर्डामध्ये पण जे बोर्ड असतं ते शेतकऱ्यांना मिळत नाही.
बर.
ते पण खूप मोठा विषय आहे. आप आमचा जो बेल्ट आहे त्याचा खूप मोठा विषय आहे तो.
केळीच्या बोर्डाचे भाव काय असतात? कारण बऱ्याच शेतकऱ्यांना किंवा आमच्या जे बघतात लोक त्यांना माहित नसतं बोर्डाचे भाव काय,
आजचे बोर्डाचे भाव अ, एकोणावीसशे दोन हजार रुपये असतात.
म्हणजे बोर्डाचे भाव कशाला म्हणायचं?
बोर्ड हे एक अ, रावेर तालुक्यामध्ये एक अ, एक ॲव्हरेज असता एक कमिटी आहे. तर ती कमिटी ठरवते की उद्याचा जो रेट आहे, आज संध्याकाळी बसून एक मीटिंग होते आणि तो रेट ठरवला जातो.
हम्म. म्हणजे मागचा रेट, बाजारातले आवक, माल, पुढचं सगळं बघून.
हां, टोटल आवक म्हणजे ॲन ॲव्हरेज व्यापाऱ्यांचा किंवा येणाऱ्या मालाचा, शेतकऱ्यांकडनं येणारे अ, आवक, तर त्यांचं हे सगळं कॅल्क्युलेशनने एक मीटिंग बसवली जाते आणि मीटिंग नंतर मग हे एन ॲव्हरेजवर हे बोर्ड ठरतं.
हम्म. इकडं हां. अच्छा.
मी केळी उत्पादक शेतकरी आहे. केळीला उत्पादन चांगलं आहे. पाणी आळवा पाणी जिरवा, अमरीश भाईंनी चांगली कामं केलेली आहेत. पाण्याचं भरपूर प्रमाणात साठा आहे, परंतु केळीला देखील हमी भाव दिला तर बरं होईल. आणि एवढी विनंती माझी आहे की भाव द्यावा, लक्ष द्यावं शेतकऱ्याकडे. शेतकऱ्या मेल सत शेतकरी जर मेला तर आपण सर्व मरू.
जळगाव जिल्हा किंवा धुळ्याचा काही बेल्ट जर आपला केळी हब असेल तर मग केळीवर काहीतरी स्थानिक पातळीवर प्रोसेसिंग व्हायला पाहिजे, काहीतरी शेतकऱ्यांना साठवण्यासाठी कोल्ड स्टोरेज वगैरे अशा सुविधा काही उपलब्ध आहेत का?
काही ठिकाणी जसं आता जैन इरिगेशनचं मी नाव घेतलं तर त्यांनी एक प्रोसेसिंग युनिट स्टार्ट केलं होतं, पण ते काही कारणास्तव त्यांचं ते फेल गेलं.
हम्म.
म्हणजे प्रॉब्लेम येतातच, कारण शेतकरीचा मालाला प्रोसेसिंग म्हटल्यानंतर बऱ्याच ठिकाणी बरेच काही प्रॉब्लेम असतात.
हम्म.
तर या गोष्टी प्रॉब्लेम आले म्हणजे ते चालणारं युनिट बंद पडतं. मग शेवटी ते
आता काही सुविधा आहे का आपल्या इकडं?
आणि आज तर काही सुविधा नाही. फक्त एक बनाना वेफरचा जो लोकल प्रत्येक गावामध्ये रस्त्यांवर तुम्ही कुठेही जा, हा जो बेल्ट आहे केळीचा तिथं
म्हणजे छोट्या छोट्या पातळीवर आपले शेतकरी करून बनवतात ते, परंतु अशा मोठ्या पातळीवर की एवढा मोठा बेल्ट आहे असं काय नाही.
हो, मोठ्या पातळीवर आज कुठंच हा पार्ट होत नाहीये. तर ते सरकारने थोडंसं त्या गोष्टींवर लक्ष हां, प्रोसेसिंग झालीच पाहिजे.
हा, म्हणजे भाव मिळण्यासाठी तर मग ते गरजेचं आहे ना की जिथं
आज हे प्रोसेसिंग जर झाली तर हे जे वेस्टेज जाणारं जे मटेरियल आहे हे त्याच्यामध्ये जर कन्वर्ट झालं तर त्याचा बेनिफिट शेतकऱ्यांना.
केळी एक्सपोर्ट होते आपल्याकडून,
मॅक्झिमम हा जो बेल्ट आहे हा केळी एक्सपोर्टच होतो. इथं आज तरडी गाव हे हंड्रेड पर्सेंट एक्सपोर्ट आज करते.
तरी सुद्धा तुम्हाला रेटचा प्रॉब्लेम आहे.
हा रेट प्रॉब्लेम आज तरडी गावाची जी क्वालिटी आज म्हणजे केळी म्हटल्यानंतर कोणीही म्हणतं की तरडी गावाची केळी आहे ती क्वालिटी हंड्रेड पर्सेंट असते, म्हणून आज ह्या गावाला दोन पैसे जास्त भेटतात.
पण तुमचा खर्च पण तेवढा असेल.
जे जसं आता हजार रुपयाचा रेट आहे तर इथं अकराशे रुपये किंवा बाराशे रुपयाने नेतात, हे तेवढंच सत्य आहे.
बरं.
पण एक ह्याच्यावर एक नियंत्रण असलं पाहिजे गव्हर्नमेंटचं, तेच एक पूर्ण या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की एक कोणतरी असं एक गव्हर्नमेंटचं नियंत्रण पाहिजे की आज दोन हजारचा जो रेट आहे हा दोन हजारनेच घेतला गेलेला पाहिजे.
हम्म. हम्म.
कारण काही व्यापारी काय करतात की रेट दोन हजारचा आहे पण ॲक्च्युली बोर्ड दोन हजार असल्यानंतर पण कोणी सतराशे रुपये घेतं, कोणी अठराशे रुपये घेतं.
अच्छा.
आणि जसं आता मार्केट व्यापारी काय करतात, मिसगाईड करतात.
हम्म.
वरती समजा आता जम्मू काश्मीरला माल जातो, दिल्लीला जातो, एखाद्या वेळेस त्या एरियामध्ये धुकं असेल किंवा अतिवृष्टी असेल तर हे जे काही बहाणे आहेत ते शेतकऱ्यांना हे व्यापारी सांगतात आणि लुबाडतात, भाव कमी करतात.
अच्छा, भाव कमी करतात. बरं, काय केळीला भाव काय सध्या?
केळी सध्या केळीला काय बाराशे तेराशे चौदाशेपर्यंत.
काय भाव पाहिजे आपल्याला केळीला?
केळीला कमसे कम आता ह्या सीजनमध्ये आम्हाला दोन हजारपर्यंत तरी पाहिजे, तरी पिकते भाऊ आम्हाला हमी भाव पाहिजे भाऊ केळीला.
तर केळी परवडेल. पण हमी भाव जाहीर होतच नाही ना.
खतं मागं राहता खतं मागं राहता साहेब, त्यामुळे आम्हाला केळीला परवडत नाही.
हम्म. बरं.
जी बॅग चौतीसशेला भेटत होती ती बॅग आज पाच हजाराला भेटते.
अच्छा.
मग काय परवडेल आपल्याला केळी त्या हिशोबाने.
हम्म हम्म हम्म.
आणि आमच्याकडे सगळेजण बॅगिंग सिस्टीम आहे, प्रत्येक सिस्टीम आहे, त्या हिशोबाने चालतं काम.
पूर्ण फ्रूट केअर करतात.
आम्ही सगळेजण फ्रूट केअर करतो एक्सपोर्टसाठी.
एक्सपोर्टसाठी.
अच्छा, तरी पण भाव कमीच आहे.
हां, भाव कमीच आहे भाऊ.
हे कसं आहे म्हणजे जर हमी भाव दिला गेला शेतकऱ्यांना तर व्यापाऱ्यांचा भाव व्यापाऱ्यांचा मोठ्या प्रमाणावर ती लूट असते ती, कारण शेतकरी एकजूट होत नाही, त्यांची संघटना नसते, एका ठिकाणी येत नाही शेतकरी, आणि आले तरी त्यांच्याकडनं एवढा शोध दिला जात नाही.
हम्म. बर.
शेत हे जे असतात जे बाजार घेणारे जे व्यापारी असतात हे काय मोठे लोक असतात, त्यांची संघटना असते, भाव पाडला जातो. परंतु पपईचंही तसंच आहे सर, जेव्हा आमच्याकडे माल उपलब्ध असतो, जेव्हा माल नसतो तेव्हा भाव असतात, जेव्हा माल येतो तेव्हा भाव हे डल केले जातात.
पपईच्या भावाचं काय? हम्म.
गाठी आपण निर्यात आयात करतोय, हा शेतकऱ्याला काय परवडणार? कापसाचा भाव आज जर बघायला गेले तर एका एकरला जर चार क्विंटल कापूस येत असेल, कसा करणार?
हम्म.
बळीराजा देखील म्हणजे पावसाने सुद्धा आम्हाला शेतकऱ्यांना मारलेला आहे. एवढं मोठं पाण्याचं प्रमाण पडलं, ह्या वर्षी एवढा पाऊस झाला तर त्याचे दोन दोन बहार गेले. दोन बहार गेल्यामुळे शेतकरीला आता कापूस पिकणं म्हणजे खूप अवघड झालं. आणि ते वेचणीला जर बघायला गेलात तुम्ही तर मजूर मिळणं अवघड झालेलं आहे.
हम्म.
लाडक्या बहिणीमुळे ला सर्व आता लाडकी बहिणी म्हणजे गरीब लोकांना अन्नधान्य मोफत दिलं जातं, त्यांना पैसा दिला जातो. प्रत्येक गोष्टीमध्ये दिल्यामुळे मजुरांची संख्या खूप कमी झालेली आहे.
हम्म.
मजुरांची संख्या कमी झाल्यामुळे शेतकरीला शेती ही परवडणं खूप कठीण झालेलं आहे. शेतकरीच्या पाठीशी सरकार जर उभं राहिला नाही तर शेतकरी मरेल. एके दिवशी खूप वाईट प्रसंग येईल आपल्या याच्यावरती. हमी भाव दिला, केळीला देखील हमी भाव दिला तर बरं होईल. आणि एवढी विनंती माझी आहे की भाव द्यावा.
आरोग्य कार्ड असतं ते मिळालं का तुम्हाला?
नाही.
पाच लाखांपर्यंतचे मोफत उपचार, पण त्याचा
हा, ते तर मिळालं आहे ते तर, पण त्याचा बी काही उपयोग होत नाही. काय उपयोग आहे त्याचा?
चालत नाही का कुठं?
आता एक नाही नाही चालत नाही म्हणजे डॉक्टरच घेत नाही ना ते.
काय म्हणते डॉक्टर?
डॉक्टर म्हणे हे किमना आमच्याकडे नाही. मग तुम्ही दोन एक दवाखान्यात सांगताय, ते घेत नाही की एवढे लोक.
सरकारी दवाखाना आहे का जवळपास कुठं?
नाही ना, तिथं राहत नाही सरकारी दवाखान्यामध्ये, एवढी सोय राहत नाही. ते लगे आपल्याला सांगताय मुंबई जा, तुम्ही पुण्यात जा, नाशिक जा.
मग डॉक्टरच राहत नाही. हा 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 बरोबर.
काय करणार शेतकरी? ते तिथं बोलवलं आहे ते पाच लाखाचं. आता गरीब माणसाने आज तीन लाख रुपये खर्च केले, काय उपयोग नाही ते पा पाच लाखाचं.
हम्म. बरोबर. अ, यांच्याकडं.
आता चालू चालूच आहे ना. आता पंधरा दिवस झाले ती बाई पडली, ती त्यांना घरून पैसे लावावे लागले. तो दिलीप दिलीपचा मुलगा ॲक्सिडेंट झाला, त्याला पण घरून लावावं लागलं.
हम्म हम्म. ते कार्डाचा काहीच फायदा नाही.
गुलाबरावने दिले फक्त पन्नास हजार रुपये गुलाबरावने दिले फक्त, बस. दुसऱ्या टीमामध्ये बसलेच नाही ते.
अच्छा. तुमचं काय कापूस उत्पादकांचं म्हणून काय सध्या कापसाला काय भाव मिळतो?
कापसाला आता साधारण सहा हजार सातशे रुपये भाव मिळतोय.
म्हणजे आजची खेळा खरेदीच्या रेटने चालू आहे काय परवडतो का भाव?
हो. नाही, परवडत नाही.
काय भाव पाहिजे?
कमीत कमी दहा हजार रुपये तर अकरा हजार रुपये भाव कापसाला पाहिजे.
एवढा भाव कशामुळे पाहिजे? म्हणजे एवढ्या भावाची मागणी कशामुळे?
कारण कशामुळे? कारण की आता पहिले जो कापूस यायचा दहा क्विंटल, बारा क्विंटल, पंधरा क्विंटल असं ते बिघायला यायच्या.
हम्म. बर.
आता जो आहे ॲव्हरेज नाही आहे कापसाला. आत आता ॲव्हरेज तीन क्विंटल, चार क्विंटल, बस जास्तीत जास्त चार क्विंटल.
किती मिळतो आता? आणि खर्च किती होतो बिघ्याला?
खर्च पंधरा हजार रुपये, दहा हजार रुपये बिघायला खर्च आहे. कमीत कमी पंधरा हजार रुपये.
सध्या वेचणीचा दर काय चालू आहे आपल्याकडे कापूस वेचणीचा?
वेचणीचे दर हा दोनशे रुपये, दोन वाजेपर्यंत दोनशे रुपये रोज चालू आहे इकडे.
दोन वाजेपर्यंत.
हो.
कधी जातात शेतात मजूर?
शेतात नऊ वाजेला, नऊ ते दोन.
नऊ ते दोन. बर. आणि किती कापूस वेचतात ते?
ते साधारण वीस ते पंचवीस किलो.
वीस ते पंचवीस किलो.
हो.
आणि दोनशे रुपये द्यायचे.
हो.
म्हणजे किलोला किती झाले? जवळपास सतरा अठरा रुपये झाले.
सतरा अठरा रुपये.
म्हणजे हा आत्ताचा रेट चालू आहे की ज्या
चार वाजेपर्यंत चारशे रुपये रोज आहे.
बर.
चार वाजेपर्यंत.
म्हणजे आत्ता कापूस जास्त फुटलेला आहे, कापूस वेचायला आपल्याला सतरा अठरा रुपये आत्ताच द्यावं लागतं.
हां हां हो.
मागच्या वर्षी किती रेट होता कापूस वेचायचा?
मागच्या वर्षी पण हजार तीनशे रुपये रोज होता मागच्या वर्षी. तीनशे, दोनशे, जसं सीजन असतं ना तसं चालतं ते.
तीनशे रुपये रोज होता. आता ते बाबांनी सांगितलं ते लाडक्या बहिणीमुळे काय मजूर मिळत नाही, कापूस उत्पादकांना काही त्याचा अनुभव येतोय?
लाडक्या हो आहे ना, अनुभव आहे ना तो. तो ज्या त्यांनी जे सांगितलं ते बरोबर सांगितलं त्यांनी.
बरं, मग काय नेमकं आता या निवडणुकीमध्ये तुम्ही काय अपेक्षा व्यक्त करता सत्ताधाऱ्यांकडून, काय व्हायला पाहिजे?
जे हमी भाव आहेत शेतीचे ते एक नियोजन केलं पाहिजे त्यांनी.
हम्म.
कारण की ते निवडणुकीपुरतं ते आश्वासन देतात की बुवा हा देऊ, तो हा भाव देऊ, तो भाव देऊ, अं, पण काही नाही देत नाही ते. तर ते जे त्यांच्याजवळ तेच मागणं आहे शेत सर्व शेतकऱ्यांचं की बुवा त्यांनी अं, शेतकऱ्यांना काहीतरी ठोस निर्णय आश्वासन द्यायला पाहिजे की तुम्हाला हा ज्या हमी भाव मिळेल.
हम्म, हम्म. काय सांगाल तुम्ही सरकारला, काय काय करायला पाहिजे नेमकं?
काय सांगू आता आम्ही सरकारला सांगून सांगून दमलो आम्ही, काय सांगायचं आता.
आता निवडणुका आल्या आहेत, काय शेतकरी आपल्या शेतीच्या प्रश्नावर मतदान करतात का?
निवडणूक आली म्हणजे भाजपवाल्यांची ध्यानच नाही आमच्याकडे, सरकारचे शेतकरीवर ध्यानच नाही त्यांच्यावाली.
नाही काय?
नाही, बिलकुल ध्यान नाही.
पण सरकार आपले मुख्यमंत्री म्हणतात मी स्वतः शेतकरी आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे, सगळेच मंत्री म्हणतात आम्ही शेतकऱ्यांसाठी काम करतोय.
मुख्यमंत्र्यांनी कितीही म्हटलं तरी ते देणार नाहीत, देणार नाहीत ते. जाहीर करतात, आता बी दिलंय, आज सुद्धा दिलंय त्यांनी पेपरमध्ये, अमुक देऊ डमुक देऊ, काय ते काय कामाचं.
बर
समज पहिल्यांदा निवडणूकच्या पहिले जे द्यायचं असेल ते द्यायला पाहिजे, तर म्हणून शेतकरी म्हणतो बुवा यांचं सरकार चालतंय.
बर. आता तरडी गावात आपण शेतकऱ्यांशी चर्चा केली, सगळे प्रयोगशील शेतकरी, प्रगतिशील शेतकरी होते. शेतकऱ्यांचं म्हणणं एकच आहे, जे आप सरकार सांगतं की आम्ही मोफत वीज दिली, पण वीज अनेक भागांमध्ये वीज नाहीच आहे, दिली जाते तर रात्री दिली जाते. रात्रीच्या समस्या काय ते शेतकऱ्यांनी आता सांगितलं. तर आपले राज्यकर्ते, राजकारणी लोक जे आता उमेदवार म्हणून रिंगणात उभे राहिले, त्यांच्या लक्षात हा मुद्दा येतोय का आणि ते त्यावर निवडून आल्यानंतर लक्ष देतात का, हे आता आपल्याला पुढच्या काळात कळेलच. धन्यवाद.